नमस्कार, बातमी jantecha karndhar news.
नमस्कार, बातमी बीड इथून. देशामध्येच नाही तर महाराष्ट्र पूर्ण देश उतरला. डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय द्या. सामान्य जनता टावरवर चढून तीव्र आंदोलन करीत आहे. राजकीय प्रसाद उतरले. एकच मागणी की डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय द्या आणि कधी भेटणार? म्हणून आज डॉक्टर असोसिएशन महाराष्ट्र कॉन्सलेस पूर्ण पूर्ण रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करीत आहे. फक्त डॉक्टर संपदा मुंडेला न्याय द्या, न्याय द्या, एकच मागणी. महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये पूर्ण खळबळून सोडणारी ही बातमी आहे. डॉक्टर संपदा मुंडेला न्याय द्या. पुढील लाईव्ह डॉक्टर असोसिएशन लाईव्ह बोलत आहेत.
हा एक खरंच दुःखद प्रसंग आहे. डॉक्टर सुप्रिया मुंडे आपल्यामधलीच एक आहे, आपली संपदा मुंडे आपल्यामधलीच एक आहे, आपलीच मैत्रीण आहे. इतकं उच्च शिक्षण घेतलेल्या मुलीवर पण इतकं अन्याय झालं, हे खरंच ऐकायला पण दुःखद बातमी आहे. तिच्यावर पाच महिने मानसिक व शारीरिक छळ झालं, तिने इतकं सहन केलं आणि नाईलाजाने अंतमध्ये स्वतःचा अंत केलं. हे खरंच आपल्या महाराष्ट्राच्या सिस्टमवर आणि आपल्या सगळ्यांवर एक एक खरंच दुःखाची बातमी आहे आपल्यासाठी की इतकं शिक्षण घेऊन पण तिचं कुठेच चुकलेलं नसून पण तिचं जीव विनाकारण विना तिच्या चुकीने अंत झालाय, त्याचा अंत झालाय. खरंच म्हणजे आज पण मुली कोणत्या शारीरिक कंडिशन मधून जाते, कोणत्या मेंटल हॅरासमेंट ते सहन करत आहे. आणि असं पण नाही की तिने तिच्यासाठी जस्टिस मागितलेलं नाही, तिने सगळ्या कंप्लेंट्स केल्या, तिने राईट टू इन्फॉर्मेशन पण अर्ज फाईल केलाय, सगळं केल्यानंतर पण तिला काहीही उत्तर नाही नाही मिळालं. शेवटी कुठूनही हेल्प ना मिळाल्याने आणि तिच्यावर वारंवार अन्याय झाल्याने तिने स्वतःचा अंत केला. ही खरंच दुःखद बातमी आहे. आपल्या आमची डॉक्टर फॅटर्निटी तिच्या सोबत राहील आणि तिच्यासाठी न्याय आम्ही घेऊन राहू. तिच्यासाठी तिच्या आई वडिलांनी इतकं कष्ट करून एका शेतकरी कुटुंबातून आल्यावरूनही तिने इतकी मेहनत करून एक एमबीबीएस डॉक्टर झाली आणि रुग्णांची सेवा करत होती. कुठल्याही सिस्टमला हे अधिकार नाही की तिच्यावर ते जोर जबरदस्ती करून कोणतंही एक अर्ज किंवा कोणतंही ते जसं म्हटलेलं अर्ज ते त्या तिच्याकडून लिहून घेतील. जर ती त्याला किंवा त्यांच्या कोणत्याही मागणीला नाही म्हणत आहे तर ती तिचं ते तिचं ते तिचं हक्क आहे आणि ते तिचं शिक्षण आहे जे तिला सांगत आहे की हे बरोबर नाही आहे, तिचं कुठेच चुकलं नाही. संपदा, आम्ही तुझ्या सोबत आहोत, आम्हाला माहित आहे जे तुझ्या तुझ्या सोबत घडलं ते आम्ही आम्ही का माझ्यासोबत कोणतीच महिला ते ते विचार पण करू शकत नाही. आम्ही म्हणून इथे सगळे श्रद्धांजलीसाठी आहोत आणि अं, संपदाच्या कुटुंबाला कमीत कमी पाच करोडचं कम्पेन्सेशन मिळालंच पाहिजे. इतक्या गरीब कुटुंबातून येऊन सगळं आई वडिलांनी इतकं शिकवून त्यांचं इतकं लॉस झालाय, फॅमिलीचं इतकं लॉस झालाय, तिच्या आत्म्याला शांतता मिळालंच पाहिजे. आणि ते केव्हा मिळणार? जेव्हा तिच्यावर अन्याय करण्यावर करणाऱ्या लोकांना अ, कठोरात कठोर शिक्षा मिळेल.